नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. उष्णता खूप वाढलेली आहे आणि सतत आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं. तर आज मी तुमच्यासाठी दोन असे थंडाची रेसिपी घेऊन आलेली आहे. एक तर आपण मस्त घरच्या घरी आपण फ्रुटी बनवणार आहोत. मार्केटमध्ये मिळते त्याच्यापेक्षाही खूप टेस्टी आणि खूप चवदार. एकदा तुम्ही ह्या रेसिपीला ट्राय केलीत ना तर मार्केटची फ्रुटी आणायला विसराल, इतकी ही टेस्टी बनते. लहान मुलांची तर अगदी फेवरेट आहे आणि मी इथे मोठ्यांसाठी सुद्धा एकदम रिफ्रेश होऊन जाल असं एक छान मस्त आपण थंड रेसिपी बघणार आहोत. उन्हाळा सुरू झाल्यापासून माझ्या घरी ही चौथ्यांदा बनते, इतकी ही टेस्टी आणि सगळ्यांना आवडते. चला मग जास्त वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला लागणार आहे एक आंबा, पिकलेला आंबा इथे मी घेतलेला आहे. त्यानंतरच आपल्याला एक कैरी लागणार आहे. तर दोन्ही आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आधीच आपण फ्रुटी कशी बनवायची आहे हे बघणार आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला आंबा कापून घ्यायचा आहे. आंबा हा उष्ण आहे, कापण्याआधी आपण पाण्यामध्ये याला 15 मिनिटं ठेवून द्यायचं आहे, नंतरच याचे कापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे दोन्ही बाजू कापून घेतलेले आहेत. तर इथे आपण फ्रुटी 4 जणांसाठी करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक आंबा घेतलेला आहे. इथे मी तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही जास्त आंबे घेतलेत ना तरीही चालेल. आणि हा स्टोअर करून आपण फ्रीजमध्ये याला 20 दिवसासाठी ठेवू शकतो. 15 ते 20 दिवस सहज टिकतो, अजिबातही खराब होत नाही. तर अशा पद्धतीने इथे मी बारीक फोडी करून घेतलेली आहेत आणि ह्या आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटायच्या आहेत. मिक्सरला लावताना पिकलेला आंबा आणि आपल्याला कैरी घालायची आहे, थोडीशी आपल्याला कैरी घालायची आहे, अगदी 3 ते 4 फोड आपल्याला कैरीची घालायची आहेत. आणि त्यानंतर अर्धी वाटी इथे मी साखर घातलेली आहे. तर इथे मी कैरी घालतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तुम्हाला दाखवता नाही आला, त्यासाठी क्षमा असावी. तर इथे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, थोडंसं पाणी घातलेलं आहे मी इथे, अर्धी वाटीपेक्षाही कमी इथे पाणी घालून मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. मिक्सरला लावताना बारीक जर गुठल्या राहत असतील ना तर ह्याला एकदा तुम्ही गाळून घेतलं तरी चालेल. तर इथे छान असं स्मूथ एकदम पेस्ट तयार झालेली, त्यामुळे इथे मी गाळून न घेता असेच वापरलेलं आहे. तर इथे मी कढईमध्ये हे मिश्रण सगळं ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. हे मिश्रण आपल्याला थोडंसं थिक, थोडंसं घट्ट झालं ना की गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि हा ज्यूस अगदी खरंच खूप छान अप्रतिम लागतो, नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही मार्केटची फ्रुटी आणायला विसराल इतका हा टेस्टी लागतो. मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. आता गॅस आपल्याला इथे बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण थोडं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, नंतरच आपण ह्याची फ्रुटी तयार करायला घ्यायचं आहे.
मिश्रण थंड होतं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला कच्च्या कैरीपासून छान असं सरबत तयार करायचं आहे. तर इथे मी कच्ची कैरी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला 15 ते 20 पानं पुदिन्याची घ्यायची आहे. इथे मी गरम पाण्यामध्ये 4 चमचे साखर आणि त्याचबरोबर 2 चमचे इथे मी सब्जा भिजवून घेतलेला आहे. साखर छान अशी मेल्ट झालेली आहे, पूर्ण वितळल्या गेलेली आहे आणि सब्जा पण छान असा फुलला आहे. कैरी आणि पुदिना मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे सब्जाच्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी याच्यामध्ये आणखीन ॲड करायचं आहे. कैरीपासून पन्हं बनवतो, पण आता हे आपण कैरीपासून छान असं सरबत तयार केलेलं आहे. नक्कीच ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडेल, इतकं हे टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीने इथे बघा आपल्या पिण्यासाठी सरबत रेडी झालेलं आहे. तर आपण एका ग्लासमध्ये ओतून घेऊया आणि सरबत आपला मस्त एकदम चटपटीत लागावं त्यासाठी मी इथे वरून चाट मसाला घातलेला आहे. थोडा आपला चाट मसाला घालायचा आहे आणि कैरीच्या एकदम बारीक बारीक फोडी करून घ्यायची, की तुम्ही किसून घेतलं तरीही चालेल. सरबत पिताना छान दाताखाली याचे कण येतात, त्यामुळे मस्त एकदम छान लागतं. त्यामुळे मी ते कैरी घातलेली आहे छोटी बारीक करून. तर आता हे पिण्यासाठी आपलं हे तयार झालेलं आहे. उष्णता खूप वाढलेली आहे, दमून आला असाल किंवा थकून आला असाल तर हे सरबत नक्की ट्राय करून बघा, खूप फ्रेश वाटेल. आता आपलं फ्रुटीचं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे आणि त्यामध्ये इथे मी पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे. फ्रुटी जशी घट्ट असते बघा, थोडीशी अशी थिक असते, त्याच पद्धतीने इथे मी तयार केलेलं आहे. इथे मी 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. 1 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि मस्त एकदम थंड थंड झाल्यावरती याला प्यायला घ्यायचं आहे. तर इथे मी 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर इथे आता आपल्याला 1 तास झालेला आहे आणि आता आपण फ्रुटी प्यायला घ्यायचं आहे. बघा मस्त एकदम बघा किती छान घट्ट झालेली आहे बघा, जशी मार्केटमध्ये मिळते ना तशीच तयार झालेली आहे. त्याचा कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. कलर न घालतासुद्धा ह्या फ्रुटीला किती छान कलर आलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने ही तुम्ही फ्रुटी आणि वेगळ्या पद्धतीने केलेला हा कैरीचा सरबत नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.